डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेत जाहीर अपमान करणाऱ्या भाजप सरकारचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करा, तसेच गृहमंत्री पदावरून तात्काळ निलंबित करा, अशी मागणी विविध संघटनांनी केली असून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. सामाजिक एकता मंच, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्व ओबीसी संघटना आमगाव यांच्या वतीने विश्वरत्न महामानव, शोषित पीडित बहुजन समाजाचे उद्धारक आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आतापर्यंत अनेक सरकारे आलीत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जाहीर अपमान करण्याचा प्रयत्न कोणत्याही राजकीय पक्षाने केला नाही. परंतु वर्तमान काळात मनुवाद्यांचे समर्थन आणि महापुरुषांचा जाहीर अपमान करणारी भाजप सरकारचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिनांक 17 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळे संपूर्ण भारतीय जनता दुखावली असून अशा महामानवाचा अपमान करणाऱ्या अमित शहा यांना गृहमंत्री पदावर राहण्याचा नैतिक अधिकार राहत नाही. त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा त्वरित राजीनामा देऊन केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी, याबद्दलचे निवेदन विविध संघटनांनी तहसीलदार मार्फत महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे दिले आहे. निवेदन देण्याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून मोर्चा काढत नारे लावत तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपतींच्या नावे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
सर्वांना जय संविधान. मी विद्या जनार्दन सिंगाडे, सामाजिक एकता मंच. या निवेदनाच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आपल्या देशाचे माननीय गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे द्वेष, जातीय द्वेष निर्माण करणारे जे वक्तव्य भर संसदेमध्ये केलेलं आहे, त्यांच्या वक्तव्याचं आज आम्ही या निवेदनाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्यांनी त्वरित या देशाची जाहीर माफी मागावी, स्वतः राजीनामा त्वरित त्यांनी सादर करावा. महामहिम राष्ट्रपतीजी, महामहिम मुर्मू साहेबा, तुम्ही एक संविधानिक पदावर विराजमान आहात, ते सुद्धा या देशातील भारतीय संविधानाच्या बदौलत, जो संविधान स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी अतोनात परिश्रमातून तयार केलेला आहे, त्या संविधानाच्या भरोशावर तुम्ही संविधानिक पदावर विराजमान असता आणि त्या संविधानिक पदावर विराजमान असून तुम्ही ज्यांनी संविधान निर्माण केलेलं आहे त्यांच्याविषयी अभद्र बोलत आहात. हा एक जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रकार या देशामध्ये पहिल्यांदा असा होत आहे. याआधी इतका प्रकार नव्हता, पण आता खूप जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. तर हा प्रकार कुठे ना कुठे या प्रकाराला आळा निर्माण व्हायला पाहिजे आणि त्वरित अमित शहाजींनी आपला राजीनामा महामहिम राष्ट्रपती मुर्मू साहेबा यांच्याकडे सादर करायला पाहिजे, अशी आमची तीव्र मागणी आहे. आणि त्यांनी त्वरित आमच्या भारतीय जनतेची त्वरित माफी मागावी, कारण की ते एक संविधानिक पदावर विराजमान आहेत आणि त्या संविधानिक पदावर विराजमान असून या भारतीय घटनेचा अशा प्रकारे त्यांनी अपमान केलेला आहे, आमच्या भावनांना त्यांनी दुखावलेला आहे. खरोखरच या घटनेचा मी निंदनीय निषेध करते. भारतीय संविधान.
मी पिंकेश शेंडे, सामाजिक कार्यकर्ता. देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी बाबासाहेबाबद्दल कृतघ्न वक्तव्य केले. आंबेडकर आंबेडकर का म्हणता तुम्ही? जरी देवाचे नाव जरी घेतले असता तर स्वर्गात जाल म्हणे. ते मोठ्या संसद भवनमध्ये ते अंधश्रद्धा फैलवत आहेत आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे ते संसदेमध्ये पोहोचले आहेत, त्या संसदेत उभे राहून बाबासाहेबाच्या विरुद्ध खिलाफमध्ये बोलणे हा त्यांना ते गृहमंत्री असल्यामुळे त्यांना आवडत नाही आणि त्याने ह्या वक्तव्य करून सर्व समाजावर, इथं बहुजन समाज आणि भारतीयांवर त्यांच्या मनावर घात पडलेला आहे आणि त्यांनी हे वक्तव्य केले. त्यांनी भारतीयाच्या समोर त्यांनी आपला इस्तीफा द्यावा आणि त्यांनी सर्वांची माफी मागावे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.